पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बोटा परिसरामध्ये मालवाहतूक करणाऱ्या गाड्यांमधून हजारो लिटर डिझेल चोरीला जाण्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळं वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाने यांनी या चोरी होणाऱ्या डिझेल चोरीचा आता भांडाफोड केलाय. नाशिक पुणे महामार्गावरील नांदूर खंदरमाळ फाट्याजवळ एकोणावीस मैल या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकत हजारो लिटर डिझेल ताब्यात घेतलंय. तर फरार आरोपींचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. यामुळं आता परिसरामध्ये होणाऱ्या डिझेल चोरीला पूर्णविराम बसेल असं बोललं जात आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.